पण नेत्यांच्या आदेशामुळे दोन तीन मतदारसंघाचा सुद्धा संपर्क ठेवलाय. त्यामुळं कुणी असेल, विरोध पार्टीतला असेल, पण तो सुद्धा विचार करणार आहे आणि आपल्याला मत देणार आहे. एवढी ठाम माझी भूमिका नाही, पण तेवढी धमक नाही कुणाकडं. बाबा, मी गेल्या वेळेस सुद्धा या स्टेजवर सांगितलं होतं की मला काय जणांनी टीका केली, शिवला असं करून राजकारण होत नाही, त्याला तळागाळात अगदी काम करावं लागतं. सत्तेच्यासाठी नाही काम करावं लागत, तर सत्ता आपल्या मागे लागली पाहिजे, यासाठी जनतेत शिरू.
त्यामुळे त्याचं गांभीर्य किती आहे हे देखील मला कळतं. आमच्या भागामधला मुलगा आहे त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आमच्या घरामधला मुलगा आहे त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझा मुलगा माझ्या मुलीच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा अनेक समस्या, अनेक अपेक्षा या माझ्यापर्यंत येत असतात. अलीकडच्या काळामध्ये मुली सुशिक्षित झालेल्या आहेत, मुली शिकायला लागलेल्या आहेत, मुलींच्या अपेक्षा देखील वाढायला लागलेल्या आहेत आणि मुली आता असं म्हणायला लागल्यात की सर्व्हिस असेल तरच. आता मुली असं म्हणायला लागल्यामुळे आता ती पण एक मोठी अडचण झाली की मुलं म्हणतात आहे की सगळं झालंय, फक्त शेती असून देखील कन्येची अशी डिमांड आहे किंवा मुलीचं असं मत आहे की सर्व्हिस पाहिजे. बरं, आता सर्व्हिस पाहिजे असेल तर तेवढं शिक्षण देखील आपलं होणं गरजेचं आहे. तुम्हाला देखील चांगलं ग्रॅज्युएशन झालं पाहिजे, शिक्षण झालं पाहिजे, योग्य ते क्वालिफिकेशन तुमचं असणं गरजेचं आहे. त्यामुळे आमच्या समोर सुद्धा खूप मोठी कसोटी आहे की हे प्रश्न कसे सोडवायचे, या अडचणी आपण कशा सोडवायच्या. आणि त्यामुळे कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून आपल्या परिसरामधल्या मुला मुलींना प्रशिक्षित करणे, ज्यांचं शिक्षण झालंय त्यांना प्रशिक्षित करायचं आणि ज्यांना शिक्षणासाठी मदत लागते त्यांना शिक्षणासाठी मदत करायची. या परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचं स्वप्न एकेकाळी आपल्या बापदादांनी पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला खूप कष्ट आणि परिश्रम घेणं आवश्यक. कृष्णा विश्वविद्यापीठाची शाखा क्रमांक दोन ही आता आपण शिरवईला करतोय आणि शिरवईला आपल्या कराडला जी शाखा क्रमांक एक आहे किंवा आपलं मूळ जे संस्थान आहे तशा पद्धतीची संस्था ही आपण आता शिरवईला उभी करतोय. साधारण तीन हजार ते बत्तीसशे मुलांच्या हाताला काम लागणार आहे. साधारण हजार ते बाराशे मुलं मुली हे क्वालिफाईड असतील, <clears throat> स्थानिक भूमिपुत्र असतील, हे अशा पद्धतीचे आपल्याला तिथं घ्यावे लागणार आहे. आणि दोन हजारचा कोटा हा आपण आपल्या मतदारसंघासाठी, तालुक्यासाठी ठेवलेला आहे. आणि त्यामुळं <clears throat> आपल्या मतदारसंघामधल्या असंख्य मुला मुलींच्या हाताला काम देण्याचं माझं जे स्वप्न होतं, सुरेश बाबांचं जे स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही देखील कटिबद्ध आहोत. मी सुद्धा आता अशा पद्धतीचं नियोजन करतोय भाऊ की तिथं आपण आपल्या कराडकरांसाठी एक कॉलनी करायची की कराडकडनं जे जे लोक तिथं काम करतात त्यांना राहण्याची सोय अत्यंत चांगली व्हावी याच्यासाठी आपण आपली कॉलनी करायची. सगळे त्यांचे लाड आपण तिथं करू, फक्त मताला परत आणायचं.
मला एकाने रात्रीचं घाबरवलं, त्यांनी मला रात्री प्रचार संपल्यानंतर सांगितलं की बाबा तुम्ही हे सगळं शिरवळला करायचं म्हणताय, मुलं आपली सगळी तिथं जातील, तिकडंच लग्न करतील आणि शिरवळला मतदान करतील, मग तुम्ही काय करणार? त्यामुळे मी म्हटलं की काही झालं तर पाच वर्षात दोनदा इथं आणायचं, जिल्हा परिषद पंचायत समितीला एकदा आणायचं, विधानसभेला एकदा आणायचं आणि ग्रामपंचायतीला मात्र तुमच्या स्किलवर, तिथं काय आम्ही नाही बघणार, ज्याला उभं राहायचं त्यांनी बघायचं. पण ठीक आहे, विनोदाचा भाग आपण सोडून द्या. पण जिथं जिथं कृष्णा परिवार जाईल, जिथं जिथं कृष्णा उद्योग समूहाचा आपला संस्था जातील, जिथं जिथं कृष्णा उद्योग समूहाचा विस्तार होईल, कदाचित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला येणाऱ्या काळामध्ये विस्तार होईल, कदाचित महाराष्ट्राच्या बाहेर आपला विस्तार होईल, तिथं तिथं आमच्या भागामधला मुलगा तुम्हाला दिसणार. हा प्रयत्न भविष्य काळामध्ये आमचा राहणार. माझ्या हक्काचा, माझ्या मतदारसंघामधला मुलगा किंवा मुलगी ही आपल्याला तिथं दिसली पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न देखील भविष्य काळामध्ये आपल्याला निश्चित स्वरूपी करायचा. या सगळ्या गोष्टी करत असताना या निवडणुकीच्या निमित्तानं मला तुम्हाला आव्हान करायचंय की आपले खरे कोण हे देखील आपण ओळखणं गरजेचं आहे. जे आपल्या सुखादुःखामध्ये आपल्या बरोबर उभे राहतात, जे आपल्या अडीअडचणी सोडवतात, ज्यांच्याकडे हक्काने आपण जाऊ शकतो, प्रत्येक कामासाठी ज्यांच्याकडे आपण जाऊ शकतो, त्या लोकांना आपण निवडून देणं ह्या निवडणुकीच्या निमित्तानं गरजेचं आहे. तुम्ही ज्या वेळेला आदरणीय मनीषा ताईंना निवडून द्याल, आमच्या पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्याल, त्यावेळेला यांच्याकडून काम करून घ्यायची जबाबदारी ही सर्वस्व माझी राहील. यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याची सगळी जबाबदारी माझी राहील. यांना या मतदारसंघामध्ये कसलीही अडचण येऊ नये याची सगळी जबाबदारी माझी राहील. माझ्या माता भगिनींचे प्रश्न असो, वयस्कर लोकांचे प्रश्न असो, हे सगळे सोडवण्याची जबाबदारी माझी राहील. माझ्याकडे परवा एक आजी आल्या, त्या आजी म्हटल्या, बाळा एकवीस वर्षापासून पासष्ट पर्यंत तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, आमचं काय तू केलंयस? मी म्हटलं आजी तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी पण आपण एक योजना आणली, वयोश्री योजना, आणि ती योजना आता मोठ्या प्रमाणात आपल्याला राबवायची आहे. आदरणीय सागरजी तुमच्या नेतृत्वाखाली आपल्याला ती योजना इथं राबवायची आहे आणि त्या योजनेमध्ये पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत, आज्या आहेत, त्यांची नोंद याच्यामध्ये करायची आहे. आणि तुम्हाला सुद्धा असंच चांगल्या पद्धतीचं प्रत्येक महिन्याला आपल्या खात्यावर कसं काय येईल याच्यासाठीची ती योजना आहे. आणि एवढ्यावरच आपण थांबत नाही, केंद्राची एक योजना आहे, ती सुद्धा योजना आपल्याला मोठ्या प्रमाणावर राबवायची, केंद्राची पेन्शन योजना आहे. आणि त्या पेन्शन योजनेचा अभ्यास माझा लोकप्रतिनिधी म्हणून चाललेला आहे. माझा अभ्यास पूर्ण झाला की जेवढ्या आज्या आहेत त्यांच्या दारामध्ये आलोच म्हणून मी समजा लगेच तुमचा फॉर्म भरून घ्यायचा. पहिला फॉर्म आमच्या आजीचा मीच भरून घेणार आणि तो फॉर्म भरून ते मंजूर करण्याच्या बाबतीमधलं काम हे भविष्य काळामध्ये करायचं. मला मुळातच आवड आहे की जे जे लोकांपर्यंत पोहोचवता येईल ते ते लोकांपर्यंत पोहोचवायचं.
पंचवीस हजार माता भगिनींना भांडी पोचवली. सातत्याने एकच विचारायचं, फुकट आहे, फुकट मिळालं का, कोणाला पैसे दिले का, कोणी दमवलं का? <clears throat> आमच्या माता भगिनी हात वर करायच्या, म्हणायच्या नाही. ज्या वेळेला आता नवीन इसेन्शियल किट पोहोचवणार आहे तेव्हा पण तेच आहे, कोणाला काही द्यायची गरज नाही, तुमच्यासाठी योजना आहे आणि मी त्या योजनेमध्ये पूर्णपणे लक्ष घातलेलं आहे, त्यामुळे ही योजना तुमच्यापर्यंत मोफत पोहोचणार. आज मला तुम्ही सांगा, पंचायत समितीच्या माध्यमातून किती सगळ्या योजना आहेत, आपण त्याचा अभ्यास सुद्धा केलेला नाही. पंचायत समिती तुमच्या दारापर्यंत आणण्याच्या बाबतीमधलं काम आता आपल्याला भविष्य काळामध्ये करायचंय. जिल्हा परिषद तुमच्या दारापर्यंत आणण्याचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये करायचंय. आणि महत्वाचं तुम्हाला मला सांगायचंय की पंचायत समितीला पक्की इमारतच नव्हती, जिथं एका ठिकाणी सगळे विभाग बसतील अशी इमारतच पंचायत समितीला नव्हती. मेक शिफ्ट अरेंजमेंट मध्ये आमची पंचायत समिती चालायची. एकोणीस विभाग आहेत, पाच ठिकाणी तुम्हाला वेगवेगळं जावं लागायचं. मी आधीच आदरणीय जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपये नवीन पंचायत समितीच्या इमारतीसाठी आता मंजूर करून घेतले आणि पंधरा कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, त्याचं भूमिपूजन आपल्याला करायचंय. आणि त्यामुळेच मला काळजी आहे की भूमिपूजन आम्ही करायचो आणि दुसरा कोणतर निवडून दिला म्हणजे नारळ तिसराच फोडायचा, असं नको व्हायला. नारळ सुद्धा आपणच फोडावा आणि दोन्ही ठिकाणी भूमिपूजनाच्या वेळेस पण आणि उद्घाटनाच्या वेळेस पण आमचेच लोक तिथं असावेत, हे देखील स्वप्न या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावंसं मला वाटतं. आज आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना येणाऱ्या सात तारखेला मनामध्ये कुठलाही संकोच न ठेवता जिल्हा परिषदेला आदरणीय मनीषा ताईंना आणि पंचायत समितीला तेजस्वी ताईंना आणि तिकडं गोविंद बापूंना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचंय, एवढंच तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.